तिकडे राहुल गांधी यांच्या बाबत वक्तव्य केल्याने खासदार बोंडे विरुद्ध आता यशोमती चांगल्याच भडकल्या. आमदार यशोमती यांनी सुद्धा खासदार बोंडे बद्दल वक्तव्य केलं. आता मात्र बोंडे यांची पाठराखण करीत माजी खासदार navneetrana यांनी उलट yashomatithakur यांच्यावर पलटवार केला. नणंदबाईने पहिले आपण समजून घ्यावं असा सल्ला त्यांनी yashomatithakur यांना दिला. अहंकार कशाचा असा सुद्धा खडा सवाल navneetrana यांनी करून येणाऱ्या काळात तुम्हाला amravatiची जनता शिकवेल असा जोरदार टोला सुद्धा लगावला.
कालचं जे तमाशा amravatiचे कमिशनर ऑफ पोलीसचे कॅबिनमध्ये झाला आणि ज्या पद्धतीने यशोमतीताई ठाकूर माझी नणंदबाई ज्या पद्धतीने तिथे व्यवहार करत होत्या, एक लीडर म्हटल्यानंतर त्यांची जी बोलण्याची भाषा आहे, ज्या पद्धतीने ते शिवीगाळ करत आहे एक सिनियर राज्यसभा मेंबर अनिल बोंडे दादांना, ही काही पद्धत एक लीडरला शोभण्यासारखी नाहीये. कधी खासदाराला धक्के मारणे, कधी कोणाला हरामखोर पासून त्याचा तिरस्कार करणे, मला असं वाटते लोकशाहीमध्ये आपले आपले मत मांडण्याचा सगळ्यांना अधिकार आहे, पण दुसरे लोकप्रतिनिधींनी आणि अजिबात जेव्हा महिला बोलतात आणि as ए महिला जे लीड करत आहे त्यांनी या पद्धतीची भाषा, ते नेहमी म्हणतात amravatiची संस्कृती, amravatiची संस्कृती कोणाला शिवीगाळ करणं नाही. पहिले नणंदबाईंनी हे समजून घ्यावे की आपले मत मांडण्याचा एक पद्धत असते, पण कधी खासदाराला धक्क्या देण्यापासून एक सिनियर राज्यसभा मेंबर, तुम्हीही मंत्री राहिलेले आणि हेही सुद्धा अनिल दादा बोंडे सुद्धा मंत्री राहिलेले आहे, पण तुमची बोलण्याची भाषा हा पूर्ण amravatiने पूर्ण maharashtra पाहत आहे की एक बाईची बोलण्याची पद्धत कशी असते. आणि अहंकार कशाचा आहे? नणंदबाईला माझा प्रश्न आहे, इलेक्शन येतात, कोणी पराभव होते, कोणी निवडून येते, पण इलेक्शन झाल्यानंतर जिंकल्यानंतर त्या गोष्टीचं डायजेस्ट करणं शिकलो पाहिजे आणि हे डायजेस्ट होत नाही, उतू उतू बाहेर येत आहे, हे सगळे लोकांना दिसत आहे. येणाऱ्या काळामध्ये amravatiची जनता नक्की तुम्हाला हे धडा नक्की शिकवेल.